व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. नवीन माहितीसाठी व्हिडिओ लाईक करा. एसटी महामंडळ भरती. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ने नाशिक विभागासाठी सल्लागार पदासाठी भरती जाहीर केली आहे. ही संधी राज्यातील पात्र उमेदवारांसाठी आकर्षक रोजगार संधी म्हणून उदयास आली आहे. या लेखात या भरतीबद्दल तपशील जाणून घेऊया. संस्था: महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. पदनाम: सल्लागार. रिक्त पदे 03. कामाचे ठिकाण: नाशिक, महाराष्ट्र. अर्ज करण्याची शेवटची तारीख 26 जुलै 2024. पात्रता निकष: अर्जदारांकडे खालीलपैकी एक पात्रता असणे आवश्यक आहे: मान्यताप्राप्त विद्यापीठातून सामाजिक कार्यात बॅचलर पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठातून मानसशास्त्र आणि समुपदेशन मानसशास्त्रातील डिप्लोमासह पदव्युत्तर पात्रता. एसटी महामंडळ भरती अर्ज प्रक्रिया. ही भरती ऑफलाईन होणार आहे. इच्छुक उमेदवारांनी त्यांचे अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे खालील पत्त्यावर पाठवावीत. Office: SF Patel road, Shingada तलाव, गडकरी चौक, नाशिक 422001. कोणतेही प्रशासन शुल्क आकारले जाणार नाही. निवड प्रक्रिया. उमेदवारांची निवड मुलाखतीद्वारे केली जाईल. मुलाखतीची तारीख आणि वेळ उमेदवारांना नंतर कळवण्यात येईल. वेतनश्रेणी: नियमानुसार वेतन दिले जाईल. अधिक तपशिलांसाठी अधिकृत घोषणा पहा. सेंट महामंडळ. या भरतीचे महत्त्व. सार्वजनिक क्षेत्रातील नोकरी. हा महाराष्ट्राचा सरकारी उपक्रम असल्याने ही नोकरी सार्वजनिक क्षेत्रातील आहे. यामुळे नोकरीची सुरक्षा आणि इतर फायदे मिळू शकतात. समुदाय सेवेची संधी. सल्लागार म्हणून काम करताना उमेदवारांना कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्याची संधी मिळेल. समाजाच्या आरोग्यासाठी या कार्याचे मोठे योगदान आहे. करिअर डेव्हलपमेंट. सारख्या मोठ्या संस्थेमध्ये काम करण्याची संधी मिळाल्याने उमेदवारांना त्यांची कौशल्ये आणि व्यावसायिक क्षेत्रात प्रगती करण्यास मदत होते. राज्य संधी. ही भरती संपूर्ण महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी खुली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त उमेदवारांना या संधीचा लाभ घेता येईल. अर्ज करण्यापूर्वी काय लक्षात ठेवावे? अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे जोडा. कृपया अर्ज सबमिट करण्यापूर्वी सर्व माहिती योग्य आणि पूर्ण असल्याची खात्री करा. कृपया अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेपूर्वी तुमचा अर्ज आल्याची खात्री करा. जुलै 26, 2024. मुलाखतीची तयारी करताना बद्दल सामान्य माहिती आणि सल्लागार क्षेत्रातील नवीन ट्रेंडचा अभ्यास करा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन.
महामंडळाने जाहीर केलेली ही भरती सामाजिक कार्य किंवा मानसशास्त्र पदवीधरांसाठी उत्तम संधी आहे. हे कार्य केवळ वैयक्तिक प्रगतीसाठीच नाही, तर समाजाच्या कल्याणासाठी योगदान देण्याची संधी देते. पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि विहित मुदतीत त्यांचे अर्ज सादर करावेत. शेवटी, विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की ही माहिती सार्वजनिक स्रोतांवर आधारित आहे. अधिक तपशिलांसाठी आणि अद्ययावत माहितीसाठी च्या अधिकृत वेबसाईटला भेट देणे किंवा त्यांच्या कार्यालयाशी संपर्क करणे महत्त्वाचे आहे. या पदासाठी अर्ज करणाऱ्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा.